नमस्कार फ्रेंड्स, दीपाज कुकिंगमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत छान स्पंजी आणि फ्लफी set dosa. अगदी 2 मिनिटात बॅटर तयार होईल, आंबवण्याची गरज नाही. बघू शकता, एक साईडला छान जाळी धरणार, एक साईडला मस्त लालसर तांबूस रंग येईल. आणि त्याच्यासोबत बनवणार आहोत छान चटपटीत आणि घरच्या साहित्यात बनणारी शेंगदाणा चटणी. चला तर मग सुरुवात करूया. एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा कोणताही घेऊ शकता, इथे बारीक रवा घेतलेला आहे. एक वाटी दही घेतलेला आहे. रूम टेम्परेचर दही असू द्या. थोडंसं पाणी टाकलं आहे त्याच्यात. अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. मिक्सरमधून फिरत असतानाच थोडं थोडं पाणी टाका. बघू शकता, थिक बॅटर तयार झालेला आहे मस्त. आता थोडंसं पाणी ॲडजस्ट करा याच्यात. खूप जास्त थिक वाटत असेल तर थोडं पाणी आणखी टाकू शकता. अर्धा चमचा मीठ टाकत आहे, पाव चमचा साखर. साखरने छान कलर येतो डोस्याला. सर्व मस्त मिक्स करून घ्या. अजूनही बॅटर थोडं घट्ट आहे, थोडंसं पाणी टाकून ॲडजस्ट करायचं. बघू शकता, छान पातळ बॅटर झालेलं आहे. यात अजून थोडंसं नंतर पाणी टाकू आपण. तोपर्यंत छान शेंगदाणा चटणी तयार करून घेऊ. अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणे मस्त भाजून घेऊ. थोडंसं तेल टाकून छान भाजून घ्यायचे. याचे साल काढायचे असल्यास साल काढू शकता, नाहीतर तशीही चटणी छान लागते. इथे थोडासा डाळवा घेतलेला आहे. थोडा वेळ भाजून घेऊ आणखी. मी इथे साल काढलेले नाही. सालीसोबतही शेंगदाणे खाल्ले खूप चांगले आहे, पौष्टिक आहे. नाही काढले तरी चालेल. ज्या गोष्टी आपण सालीसोबत खाऊ शकतो त्या खायला पाहिजे. इथे 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, 2 लसूण पाकळ्या घातलेल्या आहे, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा मीठ. आता याला जाडसर वाटून घेऊ आणि आता याच्यात पाणी टाकू. थिकनेस तुम्ही मनानुसार ॲडजस्ट करू शकता, किती पाणी हवं आहे. खूप जास्त पातळ केलेली नाही. अजूनही तुम्हाला पाणी याच्यात टाकायचं असल्यास टाकू शकता.
आता एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता तडक्यासाठी तेल गरम केलेलं आहे. तडका पान बाजूला करून घेतलं आहे. तेल गरम आहे. आता यात थोडीशी मोहरी टाकत आहे, थोडासा जिरा आणि कढीपत्ता, चिमूटभर हिंग. हिंगाने छान टेस्ट येते, डायजेशनसाठी हिंग खूप चांगला आहे. आता मस्त वरून तडका मारून घेऊ आणि इथे आपली चटणी रेडी आहे. खूप छान लागते, मस्त घरगुती साहित्यात. तुमच्याकडे ओलं नारळ असेल, ओलं नारळ ॲड करा, आणखी टेस्टी लागेल. पण इथे मी घरगुती जे साहित्य आहे त्यातच चटणी तयार केली आहे. तर आपलं तो झाकून ठेवलेलं होतं. अर्धा चमचा बेकिंग सोडा घालत आहे. थोडंसं पाणी टाकायचं आणि एकसारखं 1-2 मिनिट छान फिरवत राहायचं. मस्त फ्लफी होईल आपलं बॅटर. एकसारखं फिरवत राहा. बघू शकता छान फ्लफी झालेलं आहे. अगदी 1 मिनिट, 1 किंवा 1.5 मिनिट आपल्याला फिरवायचं आहे. बघू शकता छान सर्व बॅटर हलकं झालेलं आहे. आता इथे बॅटर रेडी आहे आपलं. पॅन गरम करून घ्यायचा आणि थोडंसं तेल टाकायचं चमच्याने आणि बॅटर असं चमच्याने टाकून द्यायचं, फिरवायचं नाही, फक्त बॅटर टाकून द्यायचं. बॅटर टाकताना हाय फ्लेम ठेवा आणि मग मीडियम टू हाय फ्लेमवर शिजू द्या. बघा छान बबल्स येत आहे. याला अजिबात हलवायचं वगैरे काहीच नाही, पलटवायचंही नाही. वरची लेअर शिजत आली की छान बघू शकता खालून किती छान रंग आलेला आहे लालसर, आणि वरूनही आपल्याला छान dosa वरून शिजलेला आहे. वरून सर्व बॅटर छान शिजलं की dosa रेडी झाला आहे. आता काढून घेऊ. बघू शकता मस्त जाळी धरलेली आहे. असंच दुसराही dosa काढून घेऊ. बघा या डोसाला किती छान जाळी धरलेली आहे, मस्त खूप छान dosa तयार झाला आहे आपला आणि चविष्ट खूप लागते मस्त. टिफिनवर देण्यासाठी अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे. तुम्ही करून बघा आणि चुकणार नाही याची गॅरंटी. मस्त झालेली आहे. चटणी अगदी लवकर तयार होते. बघा किती छान तांबूस रंग आलेला आहे एक साईडला आणि एक साईडला छान जाळी धरलेली आहे.
मस्त फ्लफी, स्पंजी आणि छान नरम dosa तयार झालेला आहे. एक वेळ करून बघा आणि कसा झाला मला नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि छान शेंगदाण्याच्या चटणीसोबत मस्त सर्व करा. Thank you.